नमस्कार शेतकरी मित्रांनो, एटी नाईन मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एकशे सत्तर गाड्याची आवक होती. अ, शेतकरी मित्रांनो, काल चौदा नोव्हेंबर रोजी सोलापूरमध्ये पंधरा हजार नऊशे त्र्याहत्तर क्विंटल इतका कांदा आवक होती. त्यामध्ये कमीत कमी शंभर रुपयापासून ते जास्तीत जास्त तेवीसशे रुपयेपर्यंत असा कांदा गेलेला आहे. तर सरासरी एक हजार रुपये असा भाव मिळालेला आहे. तर त्या पाठोपाठ मुंबईला आवक आहे बारा हजार एकशे त्र्याहत्तर क्विंटल आणि त्या ठिकाणी कमीत कमी आठशे रुपयापासून ते दोन हजारापर्यंत जास्तीत जास्त भाव मिळालेला आहे. त्या ठिकाणी सरासरी चौदाशे रुपये असा अ, कांद्याला भाव मिळत आहे. तर सोलापूर बाजार समितीच्या तुलनेमध्ये अ, मुंबईमध्ये सरासरी मार्केट हे अतिशय चांगलं आहे. बऱ्याच दिवसापासून अ, भाव कधी वाढणार असं शेतकरी अ, आस लावून बसलेला आहे. मात्र सध्या अ, मार्केटमध्ये नवीन कांद्यालासुद्धा अ, थोड्या प्रमाणात प- कांदा येत आहे, तरी त्याला देखील दर हे अ, सरासरी सहाशे सातशे रुपये आहे. अ, एक नंबर नवीन कांद्याला दर आहे हजार ते तेराशे. जुन्या कांद्याचं जैसे तेच आहे, सतरा अठरा रुपयेनं चालतो आहे. टॉप कांदा हा एकवीसशे ते चोवीसशे चालतो आहे. अशा प्रकारे अ, सोलापूर बाजार स- समितीमध्ये गेले एक महिनाभर झालं परिस्थिती जैसे थे आहे. आगामी आठ दिवसानंतर भाव नक्की वाढतील. नमस्कार.